नमस्कार, मी प्रियंका, प्रियंका ब्युटी टिप्समध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे Sadimde stylish कसं दिसायचं. बऱ्याच वेळा बऱ्याच महिला काय करतात, ऑफिसला जात असतील किंवा घरी असतील तर बऱ्याच अशा नकळत कळत चुका करतात की ज्याच्यामध्ये त्या स्टायलिश दिसू शकत नाहीत किंवा मग खूप छोट्या छोट्या चुका करतात पण त्यांच्या लक्षात येत नाही. तर त्या मी चुका कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. I hope की हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. चला आजच्या व्हिडिओकडे जाऊ. जर तुम्हाला एक स्टायलिश लुक पाहिजे असेल तर तुम्ही जी साडीवरचा ब्लाऊज शिवता तो ब्लाऊज बऱ्याच वेळा कॉन्ट्रास्ट घाला. जर तुमची साडी समजा पिंक असेल तर त्याच्यावरती तुम्ही त्याच साडीमध्ये जो सगळ्यात कमीत कमी कलर आहे, म्हणजे जर तुमची साडी 2 कलरची असेल त्याच्यामध्ये जो सगळ्यात कमी कलर आहे त्या कलरचा तुम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे. जर तुमच्या साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नसेल तर तुम्ही तो न शिवता तुम्ही रेडीमेड ब्लाऊजसुद्धा घेऊ शकता किंवा मग साडीमध्ये जो कलर एकदम कमी आहे त्या कलरचा एखादा ब्लाऊज घेऊन शिवू शकता. असं तुम्हाला म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालायचा आहे. आता खूप जास्तीत जास्त ट्रेंडिंगमध्ये हेच आहे की ब्लाऊज साडीपेक्षा वेगळा ब्लाऊज घालतात, जेणेकरून तो लुक एक एकदम स्टायलिश असा दिसून येतो. आता आपली दुसरी टिप आहे ती म्हणजे ब्लाऊजचे डिझाईन जे आहे ते तेच तेच शिवू नका. जसं की पानगळ असेल, असे वेगवेगळे ब्लाऊज, म्हणजे आता ब्लाऊजमध्ये पण स्लीव्हच्या भरपूर वेगवेगळे म्हणजे पॅटर्न आलेले आहेत, जसं की बफवाले स्लीव्ज, गोपी भाई असेल किंवा मग 3-4 भाई असेल, याच्यामध्ये पण भरपूर असे वेगवेगळ्या डिझाईन आलेले आहेत जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये खूप स्टायलिश दिसू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला तेच तेच ब्लाऊज न शिवता अशा वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिवायचे आहेत, जेणेकरून तुमचा लुक एकदम स्टायलिश दिसेल. त्यानंतरची आपली पुढची टिप आहे ती म्हणजे साडी घातल्यानंतर बऱ्याच जणी खूप बॉक्स पिन करतात. आता 3 ते 4 वर्षापूर्वी बॉक्स पिन ही खूप म्हणजे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये होती, पण आता ती जुनी झालेली आहे. त्यामुळे बॉक्स पिन न करता, बॉक्स पिन काय करते, तुमच्या गळ्याला काटकोन करते, त्यामुळे ते अजिबात चांगलं दिसत नाही आणि ती एकदम जुनी स्टाईल झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बॉक्स पिन न करता एकदम असे सरळमध्ये तुम्ही पिन करायचे आहे, ज्याच्यामुळे तुम्ही एकदम छान आणि स्टायलिश दिसू शकता. बऱ्याच महिला काय करतात, ब्लाऊजच्या आतमध्ये जेव्हा तुम्ही ब्रा घालता तेव्हा ब्राची पट्टी खूप पाठीमागून दिसते आणि ते खूप विचित्र दिसतं आणि बरेच जण त्याला नावंसुद्धा ठेवतात बाहेर गेल्यानंतर. त्यामुळे तसं न करता आपल्याला कम्फर्टेबल वाटण्यासाठी तुम्ही काय करायचे, ज्या टेलरकडे तुम्ही ब्लाऊज शिवता त्यांना टच बटन बसवायला सांगायचं. प्रत्येक ब्लाऊजला जर तुम्ही डेली वेअरमध्ये साडी घालत असाल तर सगळ्या ब्लाऊजला टच बटन बसवायला सांगा, जेणेकरून तुमची ती पट्टी दिसू नये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक स्टायलिश आणि कम्फर्टेबल असा लुक यावा. त्यासाठी तुम्हाला ही टिप नक्की यूज करायची आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा तुम्ही हेअरस्टाईल करता साडीवरती त्यावेळेस बरेच जण मधून पार्टिशन करतात, म्हणजे मिडल पार्टिशन करतात. अशा वेळी तुमचा चेहरा खूप मॅच्युअर दिसतो आणि खूप मोठे दिसता, चेहरा खूप मोठा दिसतो. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, मिडल पार्टिशन न करता साईड पार्टिशन करायचं आहे, जेणेकरून तुमचा चेहरा खूप नाजूक आणि एकदम स्टायलिश दिसावा. जर तुम्ही साईड पार्टिशन केलं तर तुम्ही पोनी बांधा, हाय पोनी बांधा किंवा मग केस मोकळे सोडा, त्याच्यामध्ये तुम्ही छान आणि एकदम नाजूक दिसता आणि तुम्हाला एक स्टायलिश लुकसुद्धा येतो. त्यामुळे तुम्हाला मिडल पार्टिशन न करता साईड पार्टिशन करायचं आहे. आता बऱ्याच जणी काय करतात, ज्यावेळेस तुम्ही साडी घालता त्यावेळेस ना पिन खूप मोठी करतात, जेणेकरून तुमचा खांदा काय होतं खूप उतरल्यासारखं वाटतं किंवा त्याच्यामध्ये तुमचं वय खूप जास्त दिसून येतं किंवा मग ते खूप गवळ्यासारखं वाटतं. त्याच्यापेक्षा काय करायचं, जेवढी तुमची आता माझ्या साडीची बॉर्डर खूप छोटी आहे, त्याच्यासाठी मी एवढी म्हणजे एवढी पिन तरी नक्कीच करू शकते. याच्यापेक्षा मोठी पिन तुम्ही जर अशी एवढी पिन केली तर तुमचा तो खांदा असा उतरल्यासारखा वाटतो. त्याच्यामुळे तुम्हाला एकदम छोटी पिन करायची, त्याच्यामध्ये तुमचा लुक खूप छान आणि स्टायलिश दिसून येतो आणि तुम्ही गबळ्यासारखे अजिबात वाटत नाही. त्यामुळे तुम्हाला ही टिपसुद्धा नक्की यूज करायची आहे. त्यानंतर जर तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल किंवा मग घरी जरी तुम्ही असला तरी तुम्हाला छान प्रेझेंटेबल आणि छान चांगलं राहायचं असेल तर काय करायचं, जी तुमच्या हाताची हेअर ग्रोथ असते किंवा वॅक्स थ्रेड असतील म्हणजे ॲब्रो ज्या तुमच्या वाढलेल्या असतात त्याच्यामुळे तुमचा लुक खूप असा गबळ्यासारखा वाटतो किंवा मग तुम्ही खूप स्वतःच आपण असं एकदम आपण जेव्हा स्वतःला आवरतो तेव्हा खूप किती छान आणि प्रेझेंटेबल वाटतं आपल्याला, एकदम फ्रेश वाटतं. तसं जर तुम्हाला वाटत असेल किंवा जर तुम्ही ऑफिसला जात असाल तर जे तुम्हाला वॅक्स असतील किंवा मग ॲब्रो थ्रेडिंग असेल तर हे जे आहे ते वेळच्या वेळी करा. जसं की हाताची नखं असतील, आता बघा ही माझी नेल पेंट आहे ती जायला लागली तर ती किती विचित्र वाटते, त्याच्यामुळे तुम्हाला ही वेळच्या वेळी काढायची आहे. अशी अर्धवट निघली की लगेच काढून टाकायची आणि दुसरी लावायची. आता याच्या जागी जर हे एवढा वेळ नसेल तुमच्याकडे की नेलपेंट काढून लावायला तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, जे फेंट कलरच्या नेलपेंट असतात त्या तुम्ही यूज करा, त्या निघताना पण एवढ्या दिसून पण येत नाहीत आणि त्या एवढं काही वाटत नाही. ज्यावेळेस तुम्ही अशा डार्क कलरच्या नेलपेंट लावता त्यावेळेस त्या निघताना खूप विचित्र दिसतात, त्यामुळे ही सुद्धा ट्रिक तुम्हाला नक्की यूज करायची आहे. त्यानंतरची आपली पुढची टिप आहे ती म्हणजे जर तुम्ही डेली वेअरमध्ये साडी घालत असाल तर ज्या अशा मोठ्या बॉर्डरच्या साड्या असतात तर त्या साड्यामध्ये आपण कम्फर्टेबल अजिबात नसतो आणि ते काठ खूप असे टोचतात पण, त्यामुळे तुम्हाला बिन म्हणजे विदाऊट बॉर्डरच्या काठाच्या साड्या घालायच्या आहेत जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये कम्फर्टेबल असाल. आणि जर तुम्ही अशा मोठ्या काटाच्या साड्या घातल्या तर त्याच्यामध्ये तुम्ही खूप मॅच्युअर दिसता, स्टायलिश दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला बिना काठाच्या साड्या घालायच्या ज्याच्यामध्ये तुमचा लुक एकदम स्टायलिश दिसून येतो. त्यानंतर जर तुम्ही साडीवरती ज्वेलरी म्हणजे जसं की मंगळसूत्र आपण साडीवरती घालतो तर बऱ्याच बायकांना खूप मोठे असे ब्रॉडमध्ये मंगळसूत्र आवडतात. जर तुम्ही ब्रॉडमध्ये मंगळसूत्र घातलं तर त्याच्यामध्ये तुम्ही स्टायलिश दिसत नाही, त्याच्यामध्ये वय तुमचं जास्त दिसतं आणि तुम्ही खूप शरीराने सुद्धा खूप मोठे वाटता, म्हणजे खूप जाड वाटता. त्याच्याऐवजी जर तुम्ही असं नाजूक एखादं मंगळसूत्र यूज केलं तर त्याच्यामध्ये तुमचा लुकसुद्धा खूप स्टायलिश दिसतो.
जर तुम्हाला आवडत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला एकदम थोडंसं स्टायलिश दिसायचं असेल जर तुम्ही कार्यक्रमासाठी वगैरे घालू शकता, पण जर तुम्हाला डेली वेअरसाठी किंवा मग तुम्ही बाहेर जाताय ऑफिसला वगैरे तर नक्कीच तुम्हाला नाजूक मंगळसूत्र यूज करायचे, जेणेकरून तुमचा लुक स्टायलिश दिसेल. आणि जर तुम्ही एक ऑफिसला जात असाल तर तुम्हाला कानातले पण एकदम छोटे छोटे यूज करायचे आहेत, जेणेकरून तुमचा लुक खूप स्टायलिश दिसतो. जर तुम्ही मोठे मोठे कानातले यूज केले तर असं वाटतं की तुम्ही फंक्शनला चालला एखाद्या, त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा घरी असाल तर तुम्हाला छोटे छोटे कानातले यूज करायचे आहेत, जेणेकरून तुमचा खूप लुक हा एकदम स्टायलिश आणि तुम्ही स्टँडर्ड दिसतील. आता जर तुम्ही बाहेर जात असाल किंवा ऑफिसला जात असाल तर त्यावेळेस काय करायचं, जर तुम्ही साडी घातली तर बऱ्याच वेळेला बायकांना हातात बांगड्या घालायची सवय असते किंवा मग त्याच्याऐवजी तुम्ही काय करायचं, एका हातात कडा घालायचा छान आणि एका हातामध्ये वॉच घालायचं. जरी तुम्ही साडी घातली असेल किंवा जरी तुम्ही ड्रेस घातला असेल तरी एका हातात घड्याळ घाला आणि एका हातामध्ये तुम्ही छान कडं घालू शकता. त्याच्यामध्ये तुमचा लुक हा खूप आकर्षक दिसतो आणि स्टायलिशसुद्धा दिसतो. ही होती आपली लास्ट टिप. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक देखील करा. असे कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.